मुदक्खेड शहर भाजपाने नुकतीच आपली शहर कार्यकारिणी जाहीर केली असून दिनांक सोळा जुलै रोजी शासकीय विश्रामगृह मुदक्खेड ते पत्रकार परिषद घेऊन कार्यकारिणीची निवड जाहीर करण्यात आली या कार्यकारिणीमध्ये युवकांना व सर्वसमावेशक चेहऱ्यांना संधी देण्यात आली प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक रावजी चव्हाण व भोकर विधानसभेचे आमदार ॲडव्होकेट श्रीजया चव्हाण व भाजपा नांदेड उत्तरचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख यांच्या सूचनेनुसार शहर मंडळ अध्यक्ष मुदखेड रामसिंग चव्हाण यांनी आपली कार्यकारणी जाहीर केली व नवीन कार्यकारिणीला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या या कार्यकारिणीमध्ये शहर उपाध्यक्ष म्हणून गजानन कमळे राहुल चिंतेवाड मधुकर दवणे उत्तम गिरी जयश्री देशमुख प्रियंका सूर्यंशी सरचिटणीस विनोद चंद्रे प्रभाकर पांठवाळ चिटणीस राजू बारतोंडे सुधाकर सूर्यवंशी शैलेश बोडके दैवशाला पांछाळ संगीता गिरी कोषाध्यक्ष कालिदास जंगीलवाड युवा मोर्चा शहराध्यक्ष राम आबादार महिला मोर्चा शहराध्यक्ष प्रियंका कंधारे ओ सी मोर्चा शहराध्यक्ष संतोष सावंत अनुसूचित जाती कुणाल चौंदते अनुसूचित जमाती संदीप मोडवान किसान मोर्चा पृथ्वीराज चौधरी अल्पसंख्याक मोहम्मद वसीम सोशल मीडिया जयदीप चंद्रे यांच्यासह कार्यकारिणी सदस्य आदींची निवड जाहीर करण्यात आली यावेळी भाजपाचे माधव पाटील कदम संजय अवुलवार भाजपाचे माजी शहराध्यक्ष संजय सोनटक्के चांदू बोकेफोड प्रवीण काचावार मुन्ना चांडक प्रकाश बलफेवाड संजय चव्हाण ऋषिकेश पारवेकर जय राजवाडीकर रतन चौंदते पिंटू बोडके शिवा तोटेवार दिनेश शर्मा यांची उपस्थिती होती या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्येष्ठ पत्रकार संजय कोलते यांनी केलं तालुका मुदखेड जिल्हा नांदेडहून प्रतिनिधी अतिक अहमद भारतीय जनता पार्टी मंडळ शहरच्या तर्फे कार्यकारणीचे आदेश आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष आदरणीय खासदार माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब आणि या भागाचे भोकरचे आमदार आदरणीय श्री श्रीजयताई चव्हाण आणि जिल्ह्याचे उत्तरचे जिल्हाध्यक्ष देश, किशोरभाऊ देशमुख यांच्या सूचनेनुसार आज सगळ्या पत्रकाराच्या समक्ष आणि भारतीय जनता पार्टी मंडळ कार्यकारणी आम्ही घोषित करीत आहोत तर यामध्ये समोरची रूपरेषा अशी आहे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष म्हणून गजानन रामचंद्र कमळे दुसरे उपाध्यक्ष म्हणून राहुल देविदास चिंतवाड तिसरे उपाध्यक्ष उत्तम ईश्वर गिरी चौथे उपाध्यक्ष मधुकर भीमराव दवणे आणि पाचवे उपाध्यक्ष सो जयश्रीताई दिलीपराव देशमुख सहावे उपाध्यक्ष प्रियंका ताई प्रकाश रूषी आणि महामंत्री म्हणून जे आपण घोषित करणार आहोत प्रभाकर गोपी गोपीनाथ पांचा विनोद चंद्रे याच्यामध्ये चिटणीसमध्ये आहेत राजू यशवंत बारतोंडे विजय मेटकर शैलेश बोकेफोड सुधाकर भाऊ सुरेंशी, महिला मधी चिटणीस मध्ये सो संगीता साईनाथ गिरी सो देवाशाल प्रभाकर पांचा, पोष अध्यक्ष म्हणून आपण ज्याची निवड केली आहे कालिदास जंगिलवार सदस्य युवा मोर्चाच जे आहे त्यामध्ये आपण युवा मोर्चाचे युवा शहराध्यक्ष रामेश्वर बबनराव यांची नियुक्ती केलेली आहे त्यानंतर आपण महिला मोर्चा मध्ये प्रियंकाताई खंदारे यांची नियुक्ती केलेली आहे सोशल मीडिया उत्तर आणि दक्षिण मध्ये शिवा तोटेवाड आणि जयदीप चंद्रे यांची नियुक्ती केलेली आहे अनुसूचित जाती कुणाल देवीदास चौदंथे हे अध्यक्ष असतील अनुसूचित जमाती संदीप देवीदास मोरवान हे असतील मध्ये संतोष गणेश सावंत यांची नियुक्ती केलेली आहे किसान मोर्चा पृथ्वीराज शिवराज चौधरी यांची नियुक्ती अल्प आल, अल्पसंख्यक मोहम्मद वसीम मोहम्मद रफिक यांचा आहे आणि ह्या सगळ्यावर आणि शहरामध्ये ज्यांचा प्रभावी नेता म्हणून आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब आदरणीय आमदार श्रीदा चव्हाण आणि रवींद्र चव्हाण साहेब यांच्या आदेशानुसार प्रभारी नेतेमध्ये आदरणीय माधवराव पाटील रामराव कदम यांची नियुक्ती केलेली आहे साहेबांनी त्यानंतर संजयजी दगडू अवलवार यांची नियुक्ती केली आहे त्यानंतर संजय सोनटके यांची नियुक्ती केलेली आहे ह्या प्रकारे भारतीय जनता पार्टीची शेर कार्यकारणी घोषित करण्यात येत आहे आणि मी आशा करेन जसं आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब आदरणीय खासदार अशोक चव्हाण साहेब आणि आमदार दीदी त्यानंतर किशोरभाऊ देशमुख ह्यांची जे बांधणी आहे संघटनाची त्या टाईपमध्ये माझं एक मा छोटंसं कार्यकर्ता मी संघ होतो आणि साहेबांनी मला त्यानंतर पक्षाची जबाबदारी दिली शहराची तशीच ही टीम ही टीम माझी जबाबदारी शंभर टक्के माझ्यासोबत खांद्यानं खांदा राहून करणार यात काही शंका नाही सगळ्या नियुक्त झालेल्या सदस्यांना माझी एवढी विनंती आहे भारतीय जनता पक्ष घराघरात कसं जाईल आपल्याला जास्तीत जास्त लोक कसे जमिता येईल यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत दुसरा विषय आता नगरपालिका इलेक्शन डोळ्यासमोर आहेत आजपर्यंत विरोधक घरात होते आता वेगवेगळे वे, वे, नेरेटिव्ह पसरून इथे जातील जाती याचे पसरले जातील एसीचा सीचा मुद्दा काढतील एस टी काढतील हिंदू मुस्लिम यावर आपल्याला विशेष आपल्याला विरोधात नाही पण आपल्याच विरोधात जास्त होतील याची थोडी भीती वाटल्यासारखं वाटते मला दुसरा विषय म्हणजे आता ज्याचे ज्याचे आपले निवडणूक आपण निवड केले आहेत त्याला आपण आदरणीय माधवराजा कदम असतील संजू आना असतील संजू संजू दादा असतील आणि मुन्नादेव चांदक प्रकाश आणि बोलपेव्हाड याच्या सगळ्या संयुक्त धन्यवाद आणि सगळे या बैठकीला आल्याबद्दल मी तुमचं ऋणी आहे आभारी आहे दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत राहा ट्वेंटी फोर मराठी न्यूज चॅनल